माळी. गाड्या सुटल्या. या मैदानातला गडे क्रमांक 54 सुटला आणि 54 मध्ये या ठिकाणी काटा कीर लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. अलीकडे सुंदर अशी गाडी पळते. बिंजोरचा बेताज बादशाह मथुर आमच्या बैलानं सलग या मैदानातील 5 नंबरचा मानकरी राजा. अतिशय सुंदर.
गट क्रमांक 54 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून धावली गाडी आयगावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुल पाटील अडवली कल्याण एमजे ज्वेलर्स बाबूसाहेब माने घरणिकी ही गाडी विजयी विजेता बैलगाडी मालकाचं त्यावर बसणारं अच्युत ड्रायव्हर रेटेकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र.
सुंदर असे गाडी पाहिले. उजला पाहला कुमार रणवीर राहुलभाई पाटील आठवले कल्याण यांचा मथुर आणि डावीला पाहला बाबूसेन माने घरणिके एमजे ज्वेलर्स म्हैसूर आणि बाळासाहेब माने घरणिके यांचा राजा. सुंदर अशी गाडी पाहिले. मथुर आणि राजाची गाडी सुंदर गाडी आणली अच्युत ड्रायव्हरनं. गाडी या ठिकाणी सीमेला पात्र.